नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील औसा व किसान मित्र शेतमाल खरेदी केंद्र लातूर येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 2 जानेवारी 2024 आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला 4800 रुपये क्विंटल या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. या ठिकाणी मित्रांनो, आज सोयाबीन दरामध्ये किंचित म्हणजे 20 रुपयांनी सुधारणा होताना दिसते. बघूया पुढील बाजार समिती. औसा येथे आज सोयाबीनला 4740 रुपये क्विंटल या ठिकाणी आज औसामध्ये सोयाबीनला भाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.